खराब रस्त्यांमुळे चारचाकी गाड्यांचे चेंबर फुटून पडलेले काळे ऑइल ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला फासणार, प्रवक्ते संतोष पाटील. दैनिक Vruttveg News network, Sangli प्रतिनिधी. गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचं काम चालू आहे. नावाप्रमाणेच आडमुठा असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमुठे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोडचा कामाचा ठेका घेतला आहे. गेल्या वर्षभरापासून संथ गतीनं व कुठलेही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचे काम आडमुठे या ठेकेदाराने केले आहे. कारण रस्त्यातच खड्डे पडले आहेत आणि काही भाग खाली खचला आहे. रस्त्याचा काही भाग वरती आला आहे. रस्त्याची लेवल चुकीची झाली आहे. मुरुम टाकायच्या ऐवजी मातीच टाकली आहे. त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मौत के कुआ में गाडी चालवतोय असे वाटत आहे. रस्त्याचा काही भाग वरती आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजेच चेंबरला घासत आहे. त्यामुळे कार गाड्यांचे चेंबर फुटून ऑइल रस्त्यावरच गळत आहे. असे दररोज किमान 10 गाड्यांना तरी होत आहे. इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गाने वेळ लागतो, म्हणून कर्नाळ पलूस मार्गे 70% वाहने याच रस्त्याने जात असतात. सांगलीपासून 3-4 किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन, मगदूम कार्यालय या मंगल कार्यालयासमोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यावरून जाताना रस्त्यात झालेले मोठे खड्डे व रस्ता खचल्यामुळे रस्त्यातच खड्डे आणि उंचवटे तयार झाले आहेत. या उंचवट्यावरून कार गाड्या जात असताना खालून चेंबरला घासल्यामुळे गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील सर्व ऑइल गळत आहे. चेंबर फुटून रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहने घसरून पडत आहेत. या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की या भागात 4-5 मंगल कार्यालय आहेत. त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते. गेल्या काही महिन्यापासून सांगली कर्नाळ या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणचा ठेकेदार आडमुठे यांनी PWDच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केला आहे. आजही रस्त्याचे अर्धवट काम तसेच आहे. रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कार गाड्यांचे नुकसान होत आहे. त्या ठिकाणी काही नागरिक मृत्युमुखी पडले आहेत. रोज किमान 10 कार गाड्यांचे चेंबर फुटून गाड्यांचे नुकसान होत आहे. एका गाडीला कमीत कमी 10,000 रुपये खर्च येत आहे. असं अनेक गाड्यांचं नुकसान दररोज होत आहे. या सर्व गाड्यांच्या अपघाताला ठेकेदार व सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्याचे असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवणार आणि त्या PWD अधिकारी व ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते संतोष पाटील यांनी अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना दिलासा देऊन आपलं वक्तव्य केलं आहे. यावेळेला भागातील अनेक नागरिक, व्यावसायिक, दुकानदार उपस्थित होते. यावेळेला माननीय रमेश अण्णा चव्हाण, सुनील मांडके, विनायक विभुते, राहुल कोळी, प्रणव शेळके, सिद्धू अंगडगिरी, ओंकार सावीकर, प्रदीप भोसले व अनेक रहिवासी उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी प्रशासन व ठेकेदाराच्या विरोधात घोषणा दिल्या.
केली नाही. हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळाली की या ठिकाणी आडगोटे म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी जी लेवल करायला पाहिजे ती केली नाही. त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी कमीत कमी या लोकांनी आजूबाजूला सांगितलं की चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं चेंबर फुटले. म्हणजे एक चेंबर फुटल्यानंतर कमीत कमी 10,000 रुपयाचा खर्च येतो. तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे. त्या महामूर्खानं त्या लेवल ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही. अनेक दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, परंतु या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणलं का, असा आम्हाला सवाल आहे. या महापालिकेच्या ऑफिस असू दे किंवा जिल्हा परिषद ऑफिस असू दे किंवा PWD अधिकाऱ्यांना असू दे, या ठिकाणी या आजची ही चौथी पाचवी गाडी आहे. या गाडीला चेंबर धडकतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं. अनेक कारणासाठी लोक चाललेले असतात, परंतु अचानक गाडी बंद पडली किंवा एखादी ॲम्ब्युलन्स असेल, छोटी मारुती व्हॅन असेल, त्या मारुती व्हॅनमध्ये ॲम्ब्युलन्स असतात, त्या ॲम्ब्युलन्स इथे थटल्या होत्या. त्या पद्धतीने जे ट्रॅक्टर असेल किंवा अनेक वाहन असेल, या ठिकाणी आपले लोटतात. त्या अधिकाऱ्यांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून आम्ही हे जे काळं पडले ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो, असे या ठिकाणी मी इशारा देतो.